नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं विजेता न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये. कधी कधी प्रेम माणसाला अंध करतं, पण कधी कधी तेच प्रेम मृत्यूचं कारण ठरतं. मदतीचा नाटक करून थेट गळ्यात टोचले एच I V संक्रमित रक्ताचं इंजेक्शन. ही घटना ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. ही घटना आहे आंध्र प्रदेशातील कुर्नूल येथील. पीडित महिला आहे डॉक्टर श्रावणी, सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर. त्यांचे पती डॉक्टर करुणाकर सुद्धा डॉक्टर आहे. पण या सुखी दिसणाऱ्या संसारामागे घडलेली होती एक भयंकर कटकारस्थान. डॉक्टर करुणाकर यांचे नर्स वसुंधरा हिच्याशी लग्नपूर्वी प्रेमसंबंध होते. पण करुणाकर यांनी श्रावणीशी लग्न केल्याने वसुंधरा सुडाच्या आगीत जळत होती. तिने ठरवलं, जर श्रावणी आयुष्यात राहिली नाही तर करुणाकर परत आपलाच. यासाठी वसुंधराने एच I V बाधित रुग्णाचं रक्त मिळवलं आणि ते फ्रीजमध्ये साठवून ठेवलं, फक्त एक भयानक उद्देशासाठी. रोजी डॉक्टर श्रावणी ड्युटीवरून घरी जात असताना त्याच्या स्कूटीला मुद्दाम धडक दिली जाते. जखमी झालेल्या श्रावणीने मदत करण्याचं नाटक करत वसुंधरा आणि तिच्या साथीदारांना थेट त्यांच्या गळ्यात एच I V संक्रमित रक्ताचं इंजेक्शन टोचलं. इंजेक्शन नंतर श्रावणीने संशय आला. त्यांनी तत्काळ आरडाओरडा केली. भीतीपोटी आरोपी पळून गेला. घटनेची माहिती मिळताच डॉक्टर करुणाकर यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. ही केवळ गुन्हेगारी घटना नाही, हा आहे प्रेम, सूड आणि क्रौर्याचा भयावह नमुना. तुमचं मत काय आहे? अशा आरोपींना किती कठोर शिक्षा मिळायला हवी? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.